पुण्यातल्या इंदापुरात माजी मंत्री Harshwardhan patil यांचे बंधू उदयसिंह पाटील यांनी डॉक्टरला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यामुळे इंदापुरात डॉक्टर सुरक्षित आहे की नाही असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार Harshwardhan patil यांचे बंधू उदयसिंह पाटील हे वर्गणी मागण्यासाठी दवाखान्यात आले होते. मात्र डॉक्टर जेवण करण्यासाठी गेले असल्या कारणाने डॉक्टरांना उशीर झाला. त्यामुळे रागाच्या भरात उदय पाटलांनी डॉक्टरांना मारहाण केल्याची माहिती मिळते. गावातल्या भैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने या यात्रा कमिटीतील काही लोक वर्गणी मागण्याकरता बावडा गावातल्या डॉक्टर भागवत जाधव यांच्या खासगी रुग्णालयात गेले होते. याच ठिकाणी त्यांच्यामध्ये काही शाब्दिक बाचाबाची झाली. या दरम्यान उदयसिंह उर्फ भैयासाहेब पाटील यांनी डॉक्टरला लागोपाठ तब्बल तीन कानशिलात लगावल्याचं या व्हिडिओत दिसतंय. मंगळवारी एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान हा प्रकार घडलाय. सदरील घटना ही हॉस्पिटलमधल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मात्र अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. यामुळे आता उदयसिंह पाटील यांच्यावर कारवाई होणार का असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय.